कंधार लोहा हे चिखलीकर साहेबांचं कुटुंबाप्रमाणे साहेब सांभाळतात, त्यामुळं हा आमचा बालेकिल्ला आहे आणि इथे आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते किंबहुना जनतासुद्धा साहेबांच्या एका शब्दावरती, म्हणजे साहेब जो म्हणतील तो अंतिम शब्द असा पाळत असतात. आणि निश्चित जरी दोन्ही ठिकाणी निवडणुका सुरू असल्या तरी दुसऱ्या टप्प्यामध्ये नांदेड लोकसभेची निवडणूक आहे, म्हणजे 26 एप्रिलला त्या ठिकाणी नांदेड लोकसभेचं मतदान होणार आहे आणि 7 तारखेला मेच्या 7 तारखेला लातूर लोकसभेचं या ठिकाणी मतदान होणार आहे.
लातूर लोकसभा.
त्यामुळे निश्चितच साहेबांचं मतदान झाल्यानंतर आम्ही सगळेजण या ठिकाणी पूर्ण वेळ राहू. पण आज आदरणीय शृंगारे साहेब यांनी सर्कल वाईज या ठिकाणी बैठका लावल्या होत्या आणि कंधार लोह्याचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी त्यांच्या कार्यक्रमामध्ये, त्यांच्या बैठकांमध्ये सहभागी होण्यासाठी आलेली आहे. आणि निश्चितच मोदीजींवरती विश्वास हा सर्वसामान्यांचा आहे आणि मोदीजींवरती जे प्रेम आहे ते निश्चितच अबकी बार 400 पार हे निश्चित होईल, यात मला काही शंका वाटत
बरं, एकूणच आपण आता जनतेसमोर कोणते नेमके मुद्दे घेऊन जात आहे?
नाही. जनतेपुढे आम्ही विकासाचे मुद्दे घेऊनच जात आहोत, कारण आपण बघतो की नॅशनल हायवेची एवढ्या मोठ्या प्रमाणात कामं झालेली आहेत, जलजीवन मिशनची एवढ्या मोठ्या प्रमाणात कामं झालेली आहेत, शेतकरी सन्मानाची कामं झालेली आहेत, महात्मा फुलेसारखी योजना 5 लाखापर्यंत, म्हणजे अशा अनेक योजना ज्या मागच्या 10 वर्षामध्ये मोदीजींनी गावागावामध्ये राबवलेली आहेत सामान्य जनतेसाठी, आणि त्याच विकासाच्या अजेंड्यावरती आम्ही ही निवडणूक लढवतोय आणि निश्चित जनता पाठीशी आहे, यात मला तीळ मात्र शंका वाटत नाही.
मॅडम, आणखी
त्यांनी जवळपास 67 कोटी रुपयाचा निधी कंधार लोह्यामध्ये या ठिकाणी दिलेला आहे. आणि संपर्क म्हणाल तर हा शेवटचा मतदारसंघ येतो, म्हणजे हा तालुका त्यांच्या मतदारसंघातला शेवटचा येतो आणि या ठिकाणी नांदेड जिल्ह्याचे खासदार आदरणीय चिखलीकर साहेब यांचं वर्चस्व कायम असल्यामुळं आणि एक संगनमताने साहेब या ठिकाणी संपूर्ण जबाबदारी स्वीकारतात, त्यामुळं कदाचित शृंगारे साहेब यांचा प्रवास कमी झाला असेल. पण कोविड काळामध्ये परिचारिका व्हॅन आपण ज्याला म्हणतो, ॲम्ब्युलन्स देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं, रस्त्यासाठी निधी देण्याचं काम झालं, म्हणजे अनेक निधी, 67 कोटीचा निधी 2 तालुक्याला म्हणजे त्या मानाने भरपूर खासदार निधीतून त्यांनी तो दिलेला आहे. आणि निश्चित संपर्कसुद्धा ज्या ज्या वेळेला आपण एखाद्या विकास कामाचं भूमिपूजन असेल किंवा काही मोठे कार्यक्रम असतील त्यावेळेला ते निश्चित आलेले आहेत.